नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
पेपर बनायला दीड महिना जातो, पुन्हा आचारसंहिता आहे, पैसे कधी पडणार? त्यांना काढायचे आहे तर पाच वर्ष झालं सरकार ह्यांचं आहे, जोपर्यंत त्यांचं सरकार रुजू आहे तिथून त्यांचा चेक काढावा. मी त्यांचं खरंच कौतुक करतो, पण हे करत नाहीत. आता हे लोकांना कळायला लागलंय. तुम्ही कालच्या लोकसभेला बघितलो, मोठे मोठे रती महारथी पडले, जनतेच्या पुढे कोणी टिकत नाही, जनता पेटून उठलेली आहे आणि ते दोन हजार चोवीसला तुम्हाला कळत.
खरं आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपल्याला चाकूर तालुक्यातील अनेक गावातले नागरिक आज वाघ प्रतिष्ठान सोबत आहेत. खरं तर इथे बाबा पण आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूयात की बाबा कुण्या गावून आलात तुम्ही?
मी आलो मांडवळून.
मांडवळून आलात का?
हो.
बरं, कसं काय आलं तिकडे?
साहेबाची भेट घेण्यासाठी आलो.
उत्तमराव वाघ यांच्या मागे का यंदा?
हा.
यंदा कोणीच नाही का दुसरं?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
हा, का बरं?
आम्हाला नवीन मेंबर का साहेब करायचे आम्हाला.
अगोदरच्याचा विकास झाला नाही का?
नाही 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 नाही, अजिबात केले नाही ते.
मग यावेळेस कोणाला मतदान आहे?
वाघ साहेबांना करायचे.
काय बी राहू,
काय बी राहू, कोणीही येऊ, वाघ साहेबाशिवाय मतदान विशेष कुणालाच करणार नाही.
हा, म्हणजे यावेळेस शंभर टक्के वाघ साहेब.
शंभर टक्के वाघ साहेब.
तुमचं काय मत आहे?
आमचंही वाघ साहेबांनाच मतदान आहे.
बरं बरं, आपलं काय मत आहे?
सध्या आम्ही सर्वजण मांडवच्या वतीनं वाघ साहेबाशिवाय आम्ही कुणालाच मतदान करणार नाही.
बरं, आपलं काय? यावेळेस मतदान वाघ साहेबालाच का?
बेशक, शंभर टक्के.
बेशक, हाय गाईच नाही का?
शंभर टक्के. नाही नाही.
बरं, काय मत आहे आपलं? काय मत आहे? काय मत आहे?
आमचं एकच मत आहे.
हम्म. उत्तमराव वाघ.
हा, नाही, आत्तापर्यंत बरेच आमदार झाले, गावाला यायला तयार नाहीत. अजून सुद्धा मांडोळ कोणी नाही, तर हा माणूस यासारखा आहे हे मला खात्री आहे.
बरं.
त्याची खात्री आहे आम्हाला.
आम्हाला आहे.
तुम्ही एवढं राजकारण, एवढं वय झालं तुमचं, शंभर टक्के खात्री आहे का?
शंभर टक्के.
हा, सगळे बघितले?
सगळे बघितले.
आता
सगळे बघितले, जाधव बघितले, बाळासाहेब बघितले, बाबासाहेब बघितले, सगळे बघितले, पण हा माणूस आम्ही ओळखिलो, गरिबाचा माणूस, एवढं खरं.
बरं. बरं, तुमचं काय मत आहे?
आमचं एकच मत आहे, उत्तमराव वाघ साहेब हे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी रस्त्यावरला कार्यकर्ता आहे, म्हणून आम्ही यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. आम्हाला दुसरं काहीच नाही.
मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही आज बघता, जनतेला प्रश्न करता की बाबा आमचं काय, हे आमदारांनी काय केले, अगोदरच्यांनी काय केले आणि हा उत्तमराव वाघ काय करणार. आता जनतेला सुद्धा कळायला लागलं आहे की अगोदरच्या जे सत्ताधारी जे लोक होते त्यांनी समाजासाठी काही केलेलं नाही, सगळे प्रश्न वंचित ठेवलेले आहेत. जिथं जाईल तिथं रस्ते बरोबर नाहीत. आता सांगितलं तुम्हाला बऱ्याच कार्यकर्त्यांनी की लाईटची व्यवस्था नाही शेतकऱ्यासाठी. घरकुल योजना आज तुम्ही बघता, घरकुल आहे एक लाख अडतीस हजाराचं घरकुल योजना, आणि त्याच्यामध्ये ह्यांचेच लोक अधिकारी, म्हणजे गरिबाचं घर एक लाख दहा हजारामध्ये कसं व्हायचं गरिबाचं घर? ह्यांच्या घरात जर गेलो तुम्ही तर झाडं आहेत एक एक लाख दहा हजाराचे, पण आज गरिबाचं कसं, त्यांना कोणी भेटायला तयार नाही, शेतकऱ्याचा विषय कोणी कुठं मांडायला तयार नाही. आता जनतासुद्धा ओळखायला लागले की बाबा ह्या वेळेस दोन हजार चोवीसला आपल्या मतदारसंघामध्ये आमदार कसा पाहिजे, तर गोरगरिबाचं देखभाल करणारा, गोरगरिबाचे प्रश्न विधानसभेत मांडणारा असा आमदार जनतेला पाहिजे, जे की त्यांच्या संकटकाळी धावून येणारा असा आमदार पाहिजे. मी आता तीन वर्ष झालं आपल्या मतदारसंघामध्ये फिरत आहे, कार्यकर्त्याची जनतेची भेट घेत आहे.
आम्ही असा एक
आता जनतेला सुद्धा कळायला लागले की बाबा हा माणूस, मी त्यांना काही विकत घेतलेला नाही ना मी त्यांना खरेदी केलेलं नाही, पण माझं ते बघतात काम, फेसबुकवर व्हॉट्सअपवर बघतात की हा म्हणून हा मनुष्य गोरगरिबासाठी काहीतरी करू शकतो आणि आमचं जीवन काहीतरी शेतकऱ्याचं आनंदात होईल, त्या हिशोबानं जनता माझ्याकडं काहीतरी बघत आहे, अपेक्षेनं बघत आहे की हा माणूस शेतकऱ्यासाठी काहीतरी करल, गोरगरिबासाठी काहीतरी करल. पंच्याहत्तर वर्ष झालं ह्यांचं बघितले त्यांनी, हे ते हे ते, त्यांना आता कळायला लागलं आहे. तुम्ही म्हणता एवढे लोक, आतापर्यंत माझ्याकडं दोन लाख पंचावन्न हजार लोकांनी पक्षप्रवेश केलेला आहे, दोन लाख पंचावन्न हजार लोकांनी. हे काही जोक नाही.
नाही, आम्ही जेव्हा हे तुम्ही म्हणता तेव्हा विरोधक हसतायत की दोन लाख पंचावन्न हजार जर झाले तर मग आता वाघ निवडूनच आले का?
हे बघा, मी म्हणणार नाही, त्यांना दोन हजार चोवीसला कळल. मी माझ्या तोंडानं अतिशयोक्ती बोलणं ही बरोबर नाही. जनता दाखवून देणार आहे त्यांना की गरीब माणूस काय इतिहास घडवू शकतो आणि गरीब माणूससुद्धा आमदार होऊ शकतो, हे जनता दाखवून देणार आहे. मी उद्या दोन हजार चोवीसला निवडून आलो, मी दोन हजार एकोणतीसला म्हणाल माझ्यापेक्षा पॉवरफुल मनुष्य गोरगरिबाचा आमदार करूत, माझी काही मक्तेदारी नाही.
पण सध्या गवगवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही आत्ताच एकदमच आल्यामुळे सगळीकडे चर्चा चालू आहे, त्या त्याबद्दल काय?
हां, मला मला बरं झालं तुम्ही विचारलो हा प्रश्न. मुख्यमंत्री बहिणी योजना ही पाच वर्ष झालं का आली नाही? जर तुम्ही आज पंधराशे रुपये मुख्यमंत्री बहीण योजनेला देता तर पाच वर्षापासून द्या ना, तुमचं सरकार पाच वर्षापासून आहे. आता आले, आता त्यांना माहीत आहे पुढे विधानसभा आहेत, मग जनतेला काहीतरी मूर्खात काढायचं आणि मतदान घ्यायचं.
म्हणजे तुमचं म्हणणं खरंच ह्यांना बहीण मानायचं असेल तर पाच वर्षापासूनच द्यावं.
हां, त्यांना खरंच गोरगरिबाचं जर कल्याण करायचं असेल, मुख्यमंत्री बहीण योजना खरीच बहिणीसारखी राबवायचं असेल तर त्यांनी पाच वर्षापासून आता जे लोक फॉर्म भरणार आहेत त्यांना पेमेंट त्यांच्या अका अकाउंटला टाक. बघा, जनतेला कळायला लागलंय आता हे गरीब योजना काय काय योजना सगळं कळायला.
मी रोहिण्याहून आलो. आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत. एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून आम्ही दलित पॅन्थरची चळवळ उभा केली. अठ्ठ्याहत्तरपर्यंत आम्ही लाठीचार्ज झाला, ब्याण्णवपर्यंत नामांतर झालं. शरद पवार साहेबांना मतं दिली.
भाजपला मतं दिली दोन हजार चौदाला, परंतु यावेळेस सर्व पक्षाला मतं देऊन निष्ठा पक्षावर ठेवून पक्षातील लोक दुसऱ्या पक्षात निवडून येऊन दलाली करून जात आहेत. मग आम्ही सम सर्वसामान्य मत आहोत, आमच्या मतावर निवडून यायचं आणि दुसऱ्याची दुसऱ्याची सत्ता स्थापन करायची, ती सत्ता पाडायची. म्हणून या ठिकाणी जनता हे हेर चाकूर हे चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघातली खवळलेली आहे. यावेळी अपक्ष उमेदवार उत्तम वाघ यांनाच मतदान करणार आहे आणि कोणीही असा संशय ठेवू नये की ही पक्षाला बांधलेले आहेत. आम्हाला पक्ष आमचं घर देऊन चालला नाही, आमचे सर्वसामान्याचे जे कामं करील, जे आता तीन वर्षापासून उत्तम वाघ साहेबाचं काम बघतोय, खेडोपाडी मी फिरून बघतोय. म्हणून आज हा का सत्ता नसताना माणूस माणसात असून माणसाच्या कामात आहे.
म्हणजे सत्ता नसताना हा माणूस माणसात आहे. अर्ध्या रात्री फोन करा,
अर्ध्या रात्री फोन करा, तिथे धावून येणार, ॲम्ब्युलन्स पाठवणार, गोरगरिबाचे कामं करणार, असा उत्तम वाघ साहेब म्हणून रोहिणावाशानं ठरवलं. सर्व एक रुपयाचा निधी सुद्धा नाही आणि एक रुपया ह्यांनी मागितलेला पण नाही.
आतापर्यंत शासनाकडून ह्याला एक रुपया नाही मिळाला.
स्वतः स्वतःच्या उत्पन्नातून गोरगरिबासाठी जितकं घडल जितकं होईल तितकं अर्ध्या रात्री मदत करतात. म्हणून एवढं आहे.
म्हणजे निवडून येण्याच्या अगोदर एवढं आहे.
तर निवडून आल्यानंतर काय करतील हे आम्ही बघण्यासाठी आम्ही सर्व यावेळेस अपक्ष उमेदवारांना साथ देणार आहोत आणि उत्तम वाघ वाघसाहेबाच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा राहणार.
यावेळेस आजी माजी कोणीच नाही का?
आजी माझी कोणीच नाही. आजी माझी बघितलं मूलभूत विकास झाला नाही, कोणत्या शासकीय योजना पोहोचलेल्या नाहीत, ग्रामीण भागामध्ये रोजगार नाही, माणसं उपाशी मरत आहेत, जनावराला पाणी नाही, जनावर लाईट बरोबर चालत नाही, व लाडली योजना, फलानी योजना, ही योजना फार वर्षापासून आता दीड हजार देतात, म्हणजे दोन महिन्याचे एकदाच पैसे टाकतात, महिन्याचे एखाद्याच खात्यावर टाकणार आणि इलेक्शन झाले की सगळी बंद करणार.
पण आता दीड हजार देत आहेत म्हण की वहिनीला.
म्हणून ही योजना बोगस आहे. म्हणून आम्ही उत्तम वाघ साहेबाच्या पाठीमागे ठामपणे उभा आहोत.
आपलं काय मत आहे?
आमचं मत हे आहे की उत्तमराव वाघ साहेब सामान्य माणसाला मदत करतात.
किंवा नसो, सर्वांच्या ह्याला कष्टाला धावून जाणारे, सर्वांच्या अडीअडचणीला धावून जाणारे साहेब आहेत, म्हणून आम्ही उत्तमराव.